जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उत्तर प्रदेशातील अमेठीमध्ये रिफाईंड ऑइलनं भरलेला एक टँकर नियंत्रणाबाहेर गेला आणि महामार्गाच्या बाजूला उलटला. टँकर उलटताच मोठ्या संख्येनं ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी कॅन आणि बादल्यांमध्ये तेल भरलं आणि ते त्यांच्या घरी निघून गेले. अपघातात टँकर चालक जखमी झाला आणि त्याला जगदीशपूर ट्रॉमा सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. टँकर सुलतानपूरहून लखनौला जात होता. या अपघातात टँकर चालक रामराज मुलगा राममिलन, रहिवासी बहादूरपूर, हैदरगड, जिल्हा बाराबंकी हे गंभीर जखमी झाले. त्याला उपचारासाठी जगदीशपूर ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल करण्यात आले. घटनेबाबत कामरोली पोलीस स्टेशनचे प्रभारी मुकेश कुमार यांनी सांगितलं की जखमी चालकाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि काही ग्रामस्थांनी घटनास्थळावरून काढून टाकलेल्या भांड्यांमध्ये तेल भरण्यास सुरुवात केली. घटनास्थळी वाहतूक सामान्य आहे. हे संपूर्ण प्रकरण कामरोली पोलीस स्टेशन परिसरातील वाराणसी लखनौ राष्ट्रीय महामार्गावरील कथोराजवळ आहे, जिथं मंगळवारी सकाळी सुलतानपूरहून लखनौला जाणारा रिफाईंड ऑइलनं भरलेला एक हायवे टँकर नियंत्रणाबाहेर गेला आणि महामार्गाच्या बाजूला असलेल्या शेतात उलटला. टँकर उलटताच गावकऱ्यांमध्ये तेल लुटण्याची शर्यत सुरू झाली. मोठ्या संख्येनं गावकरी कॅन आणि बादल्या घेऊन घटनास्थळी पोहोचले आणि तेल भरण्यास सुरुवात केली.